नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत की गाय व्याल्यानंतर आपण गायीची कशा प्रकारे काळजी घ्यायला हवी. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एका माहिती सांगितलेली आहे की गाय व्याल्यानंतर आपण जे नवजात वासरू असते तर त्या वासरांची कशी आपण काळजी घ्यायला हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गाय व्याल्यानंतर आपल्याला गायीची कशा प्रकारे काळजी घ्यायची आहे. कारण जे जशा प्रकारे आपण वासराची काळजी घेतो हे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्वाचं आहे की आपण गायीची काळजी कशा प्रकारे घ्यायची. कारण गायीचे दूध कमी न होणे किंवा गायीला कुठलाही आजार न होणे यावर लक्ष ठेवणे फार गरजेचे असते गाय व्याल्यानंतर. आणि तिचे जर दूध कमी झाले किंवा तिला कोणता आजार झाला तर आपले दूध उत्पादनात भरपूर फरक पडेल आणि जे पशुपालक असतात तर त्यांचे भरपूर नुकसान होईल. तर आर्थिकदृष्ट्या नुकसान होऊ नये हे टाळण्यासाठी आपल्याला दोन्ही गोष्टी समजून घेणे खूप गरजेचे आहे की आपण वासराची काळजी कशी घ्यायला पाहिजे आणि व्याल्यानंतर आपण गायीची काळजी कशी घ्यायला पाहिजे. तर आज आपण या विषयावर बोलू की व्याल्यानंतर आपण गायीची काळजी कशी घेणार. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर प्रेस करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर गाय व्याल्यानंतर गायीची कशी काळजी घ्यावी आणि गाय व्याल्यानंतर वासराची कशी काळजी घ्यावी ह्या दोन्ही गोष्टी एकमेकाशी संबंधित आहेत, एकमेकांशी निगडीत आहेत. ज्याप्रमाणे मी अगोदरल्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितले होते की वासराची काळजी कशी घ्यावी, त्याचप्रमाणे गायीची काळजी घेणे आणि वासराची काळजी घेणे दोन्ही गोष्टी ह्या एकमेकाशी संबंधित आहे. तर वासराचा जन्म झाल्यानंतर म्हणजे गाय व्याल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला प्रश्न पडतो तिच्या प्लॅसेंटाबद्दल, म्हणजे जी जार आपण पाहत आहात या व्हिडिओमध्ये, तर ती जार पडणे हे किती वेळात पडायला पाहिजे हा प्रश्न आपल्या मनात असतो. तर बरेच पशुपालक जार पडली नाही म्हणून लगेच एका तासात दोन तासात डॉक्टरला फोन करतात आणि जार काढण्याची काढण्यासाठी या किंवा काढून द्या अशी विनंती करतात, तर ते चुकीचं आहे. कारण जार पडण्याची वेळ ही आठ ते बारा तास या नॉर्मल टाईम आहे. म्हणजे गाईची जार ती गाय व्याल्यानंतर आठ ते बारा तासापर्यंत आपोआप पडून जाईल. जर बारा तासाच्या नंतरही जार पडला नसेल तर जार पडण्यासाठी पुष्कळशी औषधे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्याचा आपल्या नजदीकच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आपण उपयोग करू शकता. पण जो होईपर्यंत की गाईचा जो प्लॅसेंटा असतो, जो जार असतो, तो हाताने न काढण्याचा आपण प्रयत्न करा. गाईचा प्लॅसेंटा हात टाकून काढण्याची वेळ येऊ नये अशी आपण खबरदारी घ्या. कारण प्लॅसेंटा हात टाकून काढणे, जोर जबरदस्तीने ओढून काढणे हे कधीही गाईसाठी घातक ठरू शकते. गाईमध्ये कायमचा बांझपणा येऊ शकतो, त्यामुळे अशी चूक पशुपालकांनी करू नये. तर गाय व्याल्यानंतर सर्वप्रथम आपण तिचा जो मागचा भाग आहे आपण बघत आहात, तर हा पोटॅशियम परमॅंगनेट किंवा जे आपल्याकडे इतर काही अँटीसेप्टिक लोशन अवेलेबल असेल तर त्याने हा मागचा भाग स्वच्छ धुवून काढावा आणि तिथे आपण घरगुती उपाय म्हणून आणि हळद आणि तेल याचा सुद्धा वापर करू शकता. कारण हळद ही अँटीबायोटिक्सचंही काम करते आणि ॲज अ अँटी इन्फ्लॅमेटरी काम करते, म्हणजे सुजन वगैरे कमी करण्याचं काम हळदीचं आहे आणि सोबतच जे बॅक्टेरिया असतात त्यांना मारण्याचं सुद्धा काम हळद करते. त्यामुळे आपण घरगुती उपाय हा सुद्धा करू शकता. आणि शक्य तितक्या लवकर वासरू उभे व्हायला त्याचा जन्म झाल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात वासरू उभे होते, तर त्याला शक्य तितक्या लवकर जे ज्याला आपण चीक म्हणतो तर ते पिऊ द्या. त्याच्या वजनाच्या दहा टक्के चीक त्याला आपण पिऊ द्यायला पाहिजे. त्यामुळे गाईचा आणि वासराचा दोघांचाही स्वास्थ्याचा फायदा होणार आहे. कारण त्याला चीक वेळेवर भेटल्यामुळे वासराची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढेल आणि वासरू दूध पिल्यामुळे ऑक्सिटोसिन रिलीज होऊन प्लॅसेंटा म्हणजे जार लवकर पडण्यास मदत होईल. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. तर सर्वप्रथम आपण वासराला दूध पाजावे. ज्या वेळेस आपल्याला गाईचा वेण्याचा टाईम माहीत असतो तर अशा वेळी आपण गाईला मिल्क फिवर हा आजार होऊ नये म्हणून बारा तास अगोदर, जसं की आपण स्क्रीनवर पाहू शकता, तर ही कॅल्शियमची एक एक बॉटल आहे. तर ही व्याण्याच्या बारा तास अगोदर एक बॉटल पूर्णपणे पाजायची आहे आणि गाय व्याल्यानंतर बारा तासानंतर ही एक बॉटल पुन्हा आपल्याला पाजायची आहे. तर या हे केल्यामुळे आपला खूप मोठा फायदा होऊ शकतो, कारण की गाईला सुरुवातीच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात किंवा अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासापर्यंतचा जो वेळ असतो, तर याच अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये गायीला सगळ्यात जास्त धोका असतो मिल्क फिवर होण्याचा. आणि एकदा गायीला मिल्क फिवर झाला म्हणजे तिचे दूधही कमी होणार, त्यानंतर आपल्याला जो तिच्या उपचारासाठी खर्च लागला तो वेगळा. तर आणि जर योग्य उपचार झाले नाही तर गाऊ गाय जी आहे ही डोनर काऊ सिंड्रोम ज्याला आपण म्हणतो त्या स्थितीत सुद्धा जाऊ शकते. म्हणून आपण जर अगोदरच गाय विण्याच्या बारा तास अगोदर एक बॉटल आणि बारा तासाच्या नंतर एक बॉटल जर दिली तर आपण गायीमध्ये होणारा मिल्क फिवर हा आजार टाळू शकतो. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो गायीचा जाळ असतो तो जर बारा तासापर्यंत पडला नाही तर सुरुवातीच्या काळामध्ये त्याला तो मातीमध्ये जास्त भरणार नाही याची दक्षता घ्या, कारण मातीमध्ये भरपूर प्रकारचे बॅक्टेरिया असतात. तर गाईला अशा वेळी तिच्या गर्भाशयात इन्फेक्शन होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. म्हणून जर तिचा प्लॅसेंटा खाली मातीमध्ये भरणार नाही या गोष्टीची जर काळजी आपण घेऊ शकलो तरीसुद्धा आपण खूप मोठं होणारं नुकसान टाळू शकतो. कारण टिटॅनस म्हणजे धनुर्वातासारखे आजार आणि इतर दुसरे बॅक्टेरिया जे गायीच्या गर्भाशयात जाऊन पस निर्माण करू शकतात, इन्फेक्शन निर्माण करू शकतात. तर ह्या गोष्टी म्हणजे ज्याला आपण पायोमेट्रा, मेट्रायटिस वगैरे म्हणतो, तर ह्या गोष्टी आपण यामुळे टाळू शकतो. आणि यानंतर आपल्याला घ्यायची एक खबरदारी म्हणजे की गाय वेल्यानंतर तिला एनर्जीची गरज असते. तर जे मार्केटमध्ये एनर्जी म्हणजे ग्लुकोज वगैरेचे जे बॉटल्स असतात एनर्जीसाठी जे गाईला हवे असते, तर ते भरपूर औषधे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर अशा वेळेस ते औषध तुम्ही पाजू शकता किंवा साधे गुळाचे पाणीसुद्धा करून आपण त्या गाईला पाजू शकता, ज्यामुळे गाईला ऊर्जा मिळेल, एनर्जी मिळेल.
आणि आपल्याला पुढची गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे ती की गाय व्याल्यानंतर काही दिवसापर्यंत तिला मेट्रायटिस, मस्टायटिस होण्याचा खूप जास्त धोका असतो. मस्टायटिस म्हणजे ज्याला आपण दगडी किंवा दगडी कास म्हणतो, तर ह्या गोष्टी आपण टाळू शकतो. तर जी कॅलिफोर्निया मस्टायटिस टेस्ट नावाची एक किट मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जशी की आपण मोबाईलच्या स्क्रीनवर पाहू शकता, तर ही टेस्ट किट जर आपण घरी आणून ठेवली तर आपल्या गोठ्यावर आपण स्वतः आपल्या गाईला मस्टायटिस व्हायच्या अगोदर, म्हणजे ज्याला आपण सबक्लिनिकल मस्टायटिस म्हणतो, त्या स्टेजमध्येच आपण त्याला ओळखून त्याचे उपचार आपल्या डॉक्टरांकडून करून घेऊ शकता. आणि जर तिच्या गर्भाशयातून पस वगैरे किंवा ज्याचा खराब वास येत आहे, बॅड स्मेलिंग जर डिस्चार्ज येत असेल, तर अशा वेळेस त्वरित आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्या गायीची ट्रीटमेंट करून घ्या. तिच्या गर्भाशयामध्ये जे औषध आहेत त्यांच्या सल्ल्याने ते सोडून घ्या, म्हणजे आपल्या गायीच्या गर्भाशयातले इन्फेक्शन जास्त वाढून गाय मरण्याचे जे चान्सेस असतात ते होणार नाही, म्हणजे गाय तुमची मरणार नाही आणि तुमचा किंवा जो आर्थिक होणारे नुकसान असते दूध कमी झाल्यामुळे, तर ते आपण यामुळे टाळू शकता. तर सबक्लिनिकल मस्टायटिस हे खूप मोठं एक कारण आहे जनावराचे दूध अचानक कमी होण्याचे. जसे की गाई म्हशीमध्ये सबक्लिनिकल मस्टायटिसमुळेच बरेचदा गाईचे दूध अचानक कमी होऊन जाते गाय व्याल्यानंतर, पण ते आपल्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे आपण तिचे योग्य रीतीने उपचार करू शकत नाही. जर आपल्या जनावराचे गाई असू द्या किंवा म्हशी असू द्या, तिची जर कास छोटी असेल तर तिच्या वाढीसाठी आपण गाय विण्याच्या एक महिना अगोदरपासून जर उपचार सुरू केले, जसे की व्हायटम एच नावाचे ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन एच असते, तर असे भरपूर प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर व्हायटम एच हे खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळे तुम्ही तुम्हाला ते कुठेही अवेलेबल होऊन जाईल, तर त्याचासुद्धा आपण वापर करू शकता. तर त्या त्याच्या वापरामुळे आपल्या गाईची किंवा म्हशीची कास, तिचा विकास चांगला होईल आणि दुधाचे प्रमाणसुद्धा वाढेल. तर गाय व्याल्यानंतर आपण तिला संतुलित आहार द्यायला पाहिजे. जे आपल्या नजदीकी पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत तर त्यांच्याकडून आपण योग्य तो सल्ला घेऊनच सगळे उपचार आपल्या जनावरावर करायचे आहेत आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच जनावराचा आहार ठरवायचा आहे.
तर गाय व्याल्यानंतर आपण एवढी जरी काळजी घेतली तरी आपले पुढचे होणारे जे आर्थिक नुकसान आहे तर ते आपण टाळू शकता. तर अशा प्रकारे ज्या मी काही गोष्टी सांगितल्या की आपण गाय वेण्याच्या बारा तास अगोदर कॅल्शियम द्या एक बॉटल, त्याच्यानंतर गाय वेल्यानंतर बारा तासाने एक बॉटल कॅल्शियम द्या, तिच्या प्लॅसेंटा हाताने ओढून काढू नका आणि वासराला जे दूध असते ते शक्य तितक्या लवकर पाजा, त्यामुळे प्लॅसेंटा लवकर पडण्यास मदत होईल. जर गायीची जार पडली नसेल तर ती मातीमध्ये भरणार नाही याची काळजी घ्या. आणि आपल्या गाईच्या किंवा म्हशीच्या कासेचा विकास झाला नसेल तर एक महिन्याआधीपासूनच तिला आपण व्हायटम एच सुरू करा. तर एवढी जरी आपण काळजी घेतली तरी आपले खूप मोठे आर्थिक नुकसान पशुपालक टाळू शकतात. कारण एकदा मिल्क फिवर झाला की नंतर ती गाय डोनर काऊ सिंड्रोममध्ये जाऊ शकते आणि एकदा डोनर काऊ सिंड्रोममध्ये गेल्यानंतर ती उभी होईल नाही होईल किंवा तिचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी एवढा मोठा आर्थिक नु नुकसान आपण टाळू शकतो या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आणि अंमलात आणल्या तर. धन्यवाद.